बघा, प्रयोगाचे तीन मुख्य प्रकार पडतात. एक म्हणजे कर्तरी प्रयोग, दुसरा म्हणजे कर्मणी प्रयोग आणि तिसरा म्हणजे भावे प्रयोग. तर हे कसं समजायचं की कोणतं वाक्य कोणत्या प्रयोगाचं आहे? तर चला, मी तुम्हाला सांगतो. बघा, पहिल्या वाक्यात आहे अजय आंबा खातो, म्हणजे खाण्याची क्रिया कोण करत आहे? तर अजय. म्हणजेच अजय हा या वाक्याचा काय झाला? कर्ता झाला. आणि जेव्हा कर्त्याला कुठल्याही प्रकारचं प्रत्यय लागलेलं नसते, प्रत्यय म्हणजे जसं इथं लागलेलं आहे अजय ने, अजय ने, तर ने, ला, स हे जे प्रत्यय विभक्तीचे, हे जर कर्त्याला लागले असले तर ते वाक्य कधीच कर्तरी प्रयोगाचं नसते, कारण कर्तरी प्रयोगात कर्ता हा नेहमी प्रथमांत असतो. प्रथमांत म्हणजेच की कुठल्याही प्रकारचा प्रत्यय कर्त्याला लागलेला नसतो. तर या ठिकाणी आपण बघत आहे की अजय आंबा खातो म्हणजे अजयला कर्त्यालाच कोणता प्रत्यय लागला नाही, म्हणून हे कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. समज.